सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati त बिडी कामगार नगर येथे एका बांधकाम साईटवर खोदलेल्या खड्ड्यात पडून तीन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सोमवारी उघडकीस आली. त्यानंतर नाशिक महापालिकेच्या नगररचना विभागाच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी भेट दिली. संबंधित विहान पार्टनरशिप फर्मनं पाया खोदल्यानंतर या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नव्हत्या, त्यामुळे दुर्घटना घडल्याचं सकृतदर्शनी आढळल्यानं महापालिकेच्या नगररचना विभागानं विहान पार्टनरशिप फर्मला नोटीस बजावलेली असून पाच दिवसात खुलासा करण्याचे निर्देश दिलेले आहे. बिडी कामगार नगर येथे बहुमजली इमारतीसाठी अर्थातच पाया मोठा खोदण्यात आला आणि त्याची खोलीही अधिक होती. मनपाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि सुरक्षेतील त्रुटींमुळे नगररचना विभागानं फर्मला नोटीस बजावली आहे. पालिकेनं संबंधित व्यावसायिकास नगररचना अधिनियमातील तरतुदीनुसार बांधकाम परवानगी मंजुरी दिलेली आहे. मात्र परवानगीतील अटीशर्तींचे पालन झालेले नाही. जागेवर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करणं बंधनकारक असतं, त्या केलेल्या नाही, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आढळून आलेलं आहे असं नोटिसीत नमूद करण्यात आलेलं आहे. तर काय सुरक्षित उपाययोजना असाव्या लागतात त्यावर एक नजर टाकूयात. बांधकाम साईटच्या ठिकाणी चहूबाजूने पत्रे किंवा तत्सम भक्कम कुंपण घालणं गरजेचं असतं. बांधकामाच्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत बाहेरची व्यक्ती, लहान मुले जाणार नाही अशी उपाययोजना करावी लागते. पाया खोदल्यानंतर त्यात पाणी साचेल तर त्याला मोटरनं वेळोवेळी डिस्चार्ज केला पाहिजे. बांधकाम साईटच्या ठिकाणी पूर्णवेळ सुरक्षा कर्मचारी किंवा वॉचमन नियुक्त करणं अनिवार्य असतं. या उपाययोजनांमध्ये त्रुटी आढळल्यानं विहानला नोटीस बजावण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.